नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या शनिवारी तेवीस नोव्हेंबरला कालभैरव जयंती आहे. कालभैरव हे महादेवांचेच एक रूप आहे आणि आपल्या सर्वांना कालभैरव जयंती ही साजरी करायची आहे. आपल्या घरातील इडा पीडा शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, आपल्या आर्थिक समस्या नष्ट करण्यासाठी आपण सर्वांनी कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव महाराजांची सेवा, पूजा, उपासना करायची आहे. सर्वात अगोदर आपल्याला सकाळीच या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा याच विषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर बघा, शनिवारी कालभैरव जयंती आली आहे आणि कालभैरव हे आपल्या सर्वांना माहिती आहेच, उग्र स्वरूपाचे आहेत. त्यामुळे आपण यांच्या फोटोची किंवा मूर्तीची आपल्या घरात देवघरात पूजा करत नाही. परंतु उद्याच्या दिवशी आपल्याला कालभैरव जयंती साजरी करायची आहे. कालभैरव जयंती साजरी कशी करायची याविषयीची संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यावर सर्वात अगोदर घराच्या बाहेर तुम्हाला सडा घालायचा आहे, अंघोळ करून घ्यायची आहे. अंघोळ झाल्यावर उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर छान अशी रांगोळी काढायची आहे. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाला अकरा आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला देवपूजा करायची आहे. देवपूजा करत असताना आपल्या सर्वांच्याच देवघरात महादेवांची शिवलिंग असते. बघा, कालभैरव हे महादेवांचे अवतार असल्यामुळे आपण आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगाची पूजा करायची आहे. त्यांना तुम्ही पाण्याने, नंतर पंचामृताने, दुधाने, पुन्हा पाण्याने अभिषेक घालू शकतात. अभिषेक घालताना तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं, बेलाचं पान, बेलाचं फूल, बे त्याचप्रमाणे पांढरं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला या दिवशी आपली शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी काही सेवा करायची आहे. ज्या घरात कालभैरवांची सेवा केली जाते त्या घरात कुठल्याही प्रकारचा दोष हा राहत नाही. त्या घरात कुठल्याही प्रकारची शत्रुबाधा, शत्रुपीडा ही राहत नाही. तुम्ही दररोज कालभैरव अष्टक पठण करू शकतात, परंतु कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून एक वेळा का होईना किंवा अकरा वेळा तुम्हाला देवघरासमोर बसून कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. ज्यांना घरात पूजा करणं शक्य असेल त्यांनी घरात करा. ज्यांना मंदिरात जाणं शक्य असेल त्यांनी दुपारी चार नंतर कालभैरवांच्या मंदिरात जाऊन पूजाविधी करायची आहे. आता पहा, आपल्याला सकाळीच बारा वाजेच्या आतमध्ये या पद्धतीचा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या पाठीमागं असलेली पीडा ही नष्ट होणार आहे, आपल्या मागे लागलेले त्रास हे नष्ट होणार आहे आणि आपल्यावर कालभैरव महाराज प्रसन्न होऊन आपल्याला त्यांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होणार आहे.
कालभैरव जयंतीच्या दिवशी कालभैरव महाराज यांचे दैवी तत्व हे खूप मोठ्या प्रमाणात पॉझिटिव्ह सकारात्मक पस पसरलेले असतात आणि या वेळेमध्ये जर का तुम्ही काही सेवा उपासना केल्या तर याचं फळ आपल्याला हे दहा पटीने जास्त मिळत असतं. त्यामुळे आपल्याला हा उपाय सकाळी करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे. तुम्हाला मीठ न घालता थोडीशी हळद घालून चौमुखी कणकेचा दिवा बनवायचा आहे. यामध्ये तुम्हाला जोड वातींच्या अशा चार वाती तुम्हाला लावायच्या आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला आवर्जून मोहरीचं तेल वापरायचं आहे. बघा, कालभैरव जयंती आहे, या दिवशी जर का आपण मोहरीच्या तेलाचा दिवा त्यांच्यासाठी प्रज्वलित केला तर बघा यामुळे आपल्या घरातील सर्व समस्या ह्या नष्ट होतात. आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. त्यानंतर पहा, दिवा आपल्याला देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. जर का तुम्ही कणकेचा दिवा बनवला असेल तर तुम्ही दिव्याखाली जोड नागलीची पानं घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ टाका, त्यावर हळदी कुंकू ठेवून तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आणि जर का तुम्ही पंती घेतली असेल तर तुम्हाला एक डिश घ्यायची आहे, यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे, त्यावर हळदी कुंकू टाकायचं आणि त्यावर तुम्हाला ही पंती ठेवायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल घातल्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. अत्यंत प्रभावी अशा ह्या सेवा आहेत. जर का तुम्ही ह्या सेवा या दिवशी केल्या तर नक्कीच तुम्हाला याचं शंभर पटीने अधिक फळ हे मिळणार आहे. कालभैरव महाराज हे न्यायाचे देवता आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती आहेच की हे न्यायाचे देवता आहेत. त्यांना खोटी, खोटं, खोटेपणा, लबाडी अजिबात चालत नाही. आणि जर का आपल्याकडनं कळत न कळत काही चुका झालेल्या असतील तर ह्या चुकांचं प्रायश्चित होण्यासाठी तुम्ही हा उपाय सकाळीच करायचा आहे. आता तुम्हाला यानंतर अकरा काळे तीळ घ्यायचे आहे. काळे तीळ अकरा घ्यायचे आहेत आणि काळे अख्खे उडीद अकरा तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर यातील एक काळा तीळ आणि एक उडीद तुम्हाला उजव्या हातात घ्यायचा आहे आणि तुम्हाला ओम कालभैरवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. असं तुम्हाला अकरा काळे उडीद, अकरा काळे तीळ अकरा वेळा घेऊन अकरा वेळा कालभैरवाय नमः म्हणून तुम्हाला हे त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला नमस्कार करायचा आहे. पहा, आपल्या देवघरामध्ये आपण कालभैरवांची पूजा ही त्यांच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या स्वरूपात करत नाही. तर बघा, महादेवांचाच अवतार कालभैरव असल्यामुळे आपण आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगाची पूजाही करू शकतो. आता यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्या घराच्या बाहेर जर का बेलाचं झाड असेल तर बेलाच्या घाड खाली बेलाच्या झाडाच्या खाली आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
या पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता यानंतर ज्यावेळेस हा दिवा संपूर्ण यातलं तेल संपून जाईल त्यानंतर आपल्याला यातले काळे तीळ आणि काळे उडीद हे काढून एखाद्या झाडाखाली ठेवायचे आहेत. दिवा देखील आपल्याला एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे. जर का तुम्ही पंती घेतली असेल तर तुम्हाला ह्या पंतीमधल्या वस्तू झाडाखाली टाकायच्या आहे आणि ही पंती पुन्हा तुम्हाला स्वच्छ करून पुढे तुम्ही पुन्हा एखाद्या उपायासाठी ही पंती तुम्ही वापरू शकता. ज्यांच्याकडे बेलाचं झाड आहे त्यांनी बेलाच्या खाली बेलाच्या झाडाच्या खाली हा दिवा ठेवायचा आहे आणि ज्यांच्याकडे बेलाचं झाड नसेल त्यांनी हा दिवा घरात आग्नेय दिशेला ठेवायचा आहे. पहा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे आणि उद्या कालभैरव जयंती असल्यामुळे सकाळीच आपल्याला या पद्धतीचा एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही जर का महादेवांच्या मंदिरात जाणार असाल किंवा तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात जाणार असाल तर तुम्ही तिथे देखील एक मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. जाताना थोडीशी काळी उडीद तुम्हाला घेऊन जायची आहे, खडीसाखर नार नारळ तुम्हाला घेऊन जायचे आहे आणि मंदिरात तुम्हाला कालभैरव कालभैरव महाराजांना हे सर्व अर्पण करायचं आहे. तुम्ही जर का वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात हा नैवेद्य बनवला असेल तर तुम्हाला तो तुमच्या देवघरात असलेल्या शिवलिंगासमोर तुम्हाला दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही मंदिरात देखील हा नैवेद्य घेऊन जाऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी संध्याकाळी काळ्या कुत्र्याला एक पोळी खायला घालायची आहे. या पोळीला देखील तुम्हाला थोडंसं तिळाचं किंवा तुम्हाला मोहरीचं तेल लावायचं आहे आणि तुम्हाला काळ्या कुत्र्याला थोडासा भंडारा लावून ही पोळी तुम्हाला खायला घालायची आहे. यामुळे देखील आपले शत्रू हे नष्ट होतात, यामुळे आपले पितृदोष नष्ट होतात, वास्तुदोष देखील नष्ट होतात.